ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
धावत्या ट्रेलरमध्ये चालकाचा हृदयविकाराच्या धक्क्याने मृत्यू. शिरोली एमआयडीसी येथील एचएमटी फाट्यानजीक घटना. सोमवारी रात्री गोकाक कर्नाटक येथून एक्सपोर्टचे मटेरियल घेऊन नितीन ट्रान्सपोर्ट कंपनीचा JN पेटी येथील MH 43 BG 1621 या नंबरचा ट्रेलर घेऊन ट्रेलर चालक मोहम्मद वसीक हा JN पेटी न्हावा शिवा नवी मुंबईकडे निघाला होता. मंगळवार दिनांक 30 एप्रिल रोजी सकाळी 8च्या सुमारास शिरोली एमआयडीसी येथील HMT फाटा येथे मारुती सुझुकी शोरूम जवळ हा ट्रेलर आला असता अचानक छातीत जोरदार कळ येऊन या ट्रेलर चालकाचा जागीच मृत्यू झाला.
हा चालक मूळचा उत्तर प्रदेश येथील संत कबीरनगर येथील आहे. अशा मृत्यूसमयी सुद्धा या चालकाने प्रसंगावधान राखून ट्रेलर बाजूला घेऊन हँडब्रेक दाबला. सकाळच्या दरम्यान MIDC कामावर येणाऱ्या लोकांची गर्दी असते. चालकाने ब्रेक दाबल्याने मोठा अनर्थ टळला. अचानक जागेवर जोरात ब्रेक दाबल्याने मोठा आवाज आला. आवाज ऐकून स्थानिक लोकांनी गाडीकडे धाव घेतली. चालकाला खाली घेऊन गाडी रस्त्यावरून बाजूला केली. खाली घेतल्यानंतर चालक मयत झाल्याचं समजलं. थोड्या वेळाने याच ट्रान्सपोर्ट कंपनीच्या गोकाकवरून मुंबईकडे जाणाऱ्या गाड्या या परिसरात आल्यानंतर गाडी इथे का थांबली आहे हे बघण्यासाठी उतरली असता त्यांना सदर घटना कळली. या कंपनीचे या मार्गावर ठराविक थांबे आहेत, त्यामुळे गाडी या ठिकाणी अशी काय थांबली आहे याची शंका त्यांना आल्याने त्याचे सहकारी या ठिकाणी थांबले. त्यांनी तात्काळ रुग्णवाहिका बोलावून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी CPR येथे नेला. या घटनेची नोंद अद्याप झाली नव्हती. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, नागाव.